असो, वैशालीताई असो किंवा मी, आम्ही कधीही जातीयवाद केलेला नाही. आणि आज विरोधकांना विकासावर बोलायला विषय नाहीये. आज राहुरी फॅक्टरीची, देवळाली प्रवराची तुम्ही जर परिस्थिती बघितली, अत्यंत बिकट परिस्थिती. आज तुम्हाला रोज नगराध्यक्ष जो होता तो रोज इथं तुमच्या दारात येताना दिसत असेल. त्याचे घरचे दार एवढे पाच वर्ष सात वर्ष तुमच्या दारात कधी आले का? कुठे होते? सात आठ वर्षापासून जेव्हा निवडणूक झाली त्याच्यानंतर तो काही दारात आला का तुमच्या? मग आता तो जो दारात फिरतोय ना, हे फक्त आठ दहा दिवस आहे, परत पाच वर्ष तुमच्याकडे फिरकणार नाहीये. आणि आम्ही इथं चोवीस तास तुमच्यासाठी उपलब्ध आहे. तुमच्या मुलांना तुम्ही विचारून बघा, आज कामगार वसाहतमधील पाणी नगरपालिकेने बंद केलं तेव्हा कुठे गेला होता तो नगराध्यक्ष? तेव्हा त्याला समजलं नाही की इथं लोक राहतात, इथं आपले माणसं राहतात, तेव्हा समजलं नाही त्याला. तेव्हा आम्ही टँकर पाठवले, तेव्हा त्याला टँकर पाठवायची दानत झाली नाही किंवा त्याच्याकडे सीओकडे जाऊन पाणी जोडायची त्याची दानत झाली नाही. त्यातून आले तर मोबाईल घेऊन बसतात. आज क्रीडांगणाची व्यवस्था इथं पाहिजे होते, शंभर शंभर दोनशे दोनशे कोटी रुपयाचे निधी इथं येतात, त्या निधीचं होतं काय? आणि यांना कुठलाही विकास करायचा नाही. आम्ही फक्त विकास केला बावीस झिरो या गप्पांवर जाऊ नका. कुठलाही विकास झाला नाही. आणि हिंमत असेल तर त्यांनी फक्त विकासाचे पाच कामं सांगून दाखवायचे, पाच कामं. मी तर आधी दहा म्हणत होतो, आता पाचच म्हणतो. एकच राहुरी फॅक्टरीचा स्विमिंग पूल सुरू केला, तो दोन हजार एकोणावीसला त्याचं काम चालू झालं, आज दोन हजार पंचवीस चालू आहे. सहा वर्षात त्याचं काम कंप्लीट करू शकले नाही. त्याचा निधी संपवला, पालिका फंडातले पैसे संपवले, त्याला भस्म्या लागलेला आहे, भस्म्या. किती पालिकेत पैसे आले, किती निधी आले, कुठलाही प्रोजेक्ट एक पाच वर्षात तो प्रोजेक्ट पूर्ण करू शकलेला नाहीये. त्याच्यामुळे तुम्ही परत का संधी देणार आहे त्यांना? आज त्यांनी इथे एक नवीन उमेदवार दिले, मागच्याच वेगळे उमेदवार होते. आता तुम्ही त्या उमेदवाराकडे बघणार, म्हणणार नाही हा चांगला आहे, हा आमच्या ओळखीचा आहे, आमच्या मुलाचा मित्र आहे, हा पाहुणा आहे. ते सगळं ते करत बसले आणि क्रॉस वोटिंग जर केली तर तुम्ही सांगा, तुम्ही इथं जर भाजपचा नगरसेवक निवडून दिला तर त्याचा नगराध्यक्ष त्याचं ऐकल का? याच्या आधी अठरा नगरसेवक होते, अठरा पैकी दहा बारा नगरसेवक बाहेर पडले. का बाहेर पडले? की तिथं एकाधिकारशाही आहे, नगर परिषदेत कुणाला बोलायला संधी देत नाही, काम मांडायला संधी देत नाही. इथं भाजपचा जो उमेदवार उभा केलेला आहे तो जरी समाजसेवेतून काम करत असला, आम्ही बरोबर काम करतोय, रस्ता कृती समितीमध्ये आम्ही बरोबर काम करतोय, तो स्वभावाने जरी चांगला असला तरी तुम्ही एक लक्षात घ्या, त्याला तुम्हाला तिथं का पाठवायचंय? त्याचा स्वभाव चांगला म्हणून नाही पाठवायचं, त्याला काम करण्यासाठी पाठवायचंय, तुमचे प्रश्न सोडवायसाठी पाठवायचं. पण त्याचा नगराध्यक्ष त्याचं ऐकणार नाही. उठ म्हणलं का उठ, बस म्हणलं का बस. पण परत तुमची परिस्थिती तशीच राहणार.
तुम्हाला असा नगरसेवक द्यावा लागेल का ज्याला तुम्ही काम सांगितल्यानंतर नगर परिषदेमधील अधिकारी असो, नगराध्यक्ष असो किंवा इतर मंडळी असो, हे त्याचा शब्द ऐकतील, त्याने जे काय कामं सांगितले ते कामं करतील. पण भाजपचा विषय संपला, भाजपच्या दोन्ही उमेदवारांचा विषय संपला. आता तुम्हाला वाटेल त्याचा स्वभाव चांगला आहे, त्याची समाजसेवा आहे, तो लोकांमध्ये तो असा ते तो चांगला आहे, मी पण म्हणतो तो चांगला आहे, माझा मित्र आहे म्हणून. दादा तुम्ही जर काम सांगितलं, दादा पुण्याला गेले, दादा इकडे गेले, दादा ह्या गप्पा दादा दादाच्या ऐकायच्या असतील तर तुमचा वेळ वाया घालायचा असेल, विकास करायचा नसेल, तुमच्या मुलांचं भविष्याचं नसेल तर तुम्ही त्यांचा विचार करा. तुम्हाला नाही तर तुम्ही धनुष्यबाण हा एकच पर्याय आहे. तिसरा एक पॅनल आहे इथं काँग्रेसचा. तो काँग्रेसचा पॅनलचा जर बघितलं तर काँग्रेसचा पॅनल आधीच पाच सहा सीटं नाहीयेत. पाच सहा सीटं नाहीये म्हणजे सहा ठिकाणी ते मतदान नगराध्यक्षाला होणार नाहीये. म्हणून जर सगळं बघितलं त्याचं गणित तर तो नगराध्यक्ष काँग्रेसचा इथं होणार नाहीये, म्हणून तुमचं मत वाया घालू नका. काँग्रेसचा उमेदवार इथला किती म्हणत असला की मी निवडून येणार, माझा असा जनसंपर्क, पण तुझा नगराध्यक्षच आला नाही तर तू नगर परिषदेचं काय काम करणार? तो पण माझा मित्र आहे, तो पण माझा नावकरी, तो पण प्रशांत आहे. त्याला कितीही वाटलं की मला काम करायचंय, तो तिथं जाऊन फक्त काय करू शकतो की जे सत्ताधारी असेल त्याला विरोध करू शकतो, त्याच्यावर लक्ष ठेवू शकतो की ते काम करतायत का नाही, पण तो विकास करू शकत नाही, कारण विरोधात बसून विकास होऊ शकत नाही. मग प्रशांतचा विषय संपला. आता तुम्ही काँग्रेसचा उमेदवारच नाही, आठ नंबर तुमच्या शेजारीच आहे. इथं पती पत्नी दोन उमेदवार दिलेत, एकाच घरात दिलेत, दिले का नाही? पण त्यांना माणसं मिळत नाही. तुमच्या आठ नंबर प्रभागामध्ये, नऊ नंबर प्रभागामध्ये काँग्रेसला माणसं मिळाले नाही दुसरे. लोक जायलाच इच्छुक नाही उभा राहायला, त्यांच्याकडे लक्षात घ्या तुम्ही. त्याच्यामुळं काँग्रेसचा तुम्ही मत देऊन काँग्रेसला वाया घालू नका. भाजपला मत तुम्ही दिले तर त्यांचं काही नगराध्यक्ष ऐकणार नाहीये, त्याच्यामुळे तिथं मत वाया घालू नका. तुमचा हक्काचा माणूस, सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारा माणूस, एक संयमी नेतृत्व हे बाबासाहेब भाऊ मुसमाडे आहेत. आज पन्नास वर्ष झाले राहुरी फॅक्टरीवर ते व्यवसाय करतायत. आज माझे मोठे बंधू आहे म्हणून मी म्हणत नाही, तर तुम्ही सगळ्यांना विचारून बघा, इथं ह्या माणसाचा कुणाला राहुरी फॅक्टरीला त्रास झाला का? कधी पाटीलकी दाखवली का? आम्ही इथले, आम्ही लोकल आहे, तुम्ही बाहेरचे, कधी दादागिरी केली का माणसाने? ते पाटीलकी गाजवणारे, ज्यांना पाटीलकीचं लय हुशारकी, अशा लोकांना आता तुम्ही घरी बसवा. तुम्हाला सांगतो, इथं काम करणाऱ्यांना संधी द्या, सर्वांना बरोबर घेऊन चालणाऱ्यांना तुम्ही संधी द्या. आज एवढा मोठा देवळाली प्रवरा शहर आहे, एवढा निधी येतोय, इथं आपल्याला क्रीडा संकुल करावं लागेल, जे त्यांनी केलेलं नाहीये. त्या स्विमिंग पूलचं काम.